Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पोषण भी पढाई भी उपक्रमातून अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण सुरू. महिला व बाल विकास जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यात प्रकल्पनिहाय 3 दिवसीय प्रशिक्षण सुरू झालं आहे. प्रशिक्षणाच्या एकूण 41 बॅचेस करण्यात आल्या असून प्रत्येक बॅचमध्ये 100 अंगणवाडी सेविकांचा समावेश करण्यात आल्याची माहिती प्रकल्प जिल्हा समन्वयक रुपाली भोसले यांनी दिली आहे. वडूज तालुका खटाव इथं पंचायत समिती बचत सभागृहात बाल विकास प्रकल्प अधिकारी SS Khabade यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्प 2 मधील अंगणवाडी सेविका प्रशिक्षण कार्यक्रमात भोसले बोलत होत्या. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून बालकांचा सर्वांगीण विकास व बौद्धिक क्षमता वाढवणं, बाल शिक्षणात आवश्यक टीचिंग लर्निंग मटेरियल तयार करून त्यांचा उत्कृष्ट पद्धतीनं वापर करणं, सक्षम अंगणवाडी केंद्र उभारणं हा या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश आहे. 3 दिवस प्रशिक्षण कार्यक्रमात पहिल्या दिवशी ECCE दिवसाचं महत्त्व, पालकांचा सहभाग, 0 ते 4 वयोगटातील बालकांचा सर्वांगीण विकास, दुसऱ्या दिवशी प्रामुख्यानं बालकांचा शारीरिक विकास, पोषण आवश्यक गोष्टी, मूल्यमापन बाबत प्रशिक्षण, तिसऱ्या दिवशी बालकांचा पोषण पढाईसोबत दिव्यांग बालकांचं वर्गीकरण तसेच येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्याबाबत प्रशिक्षण सेविकांना देण्यात येत आहे. दरम्यान वडूज येथील 3 दिवसीय पोषण भी पढाई भी या उपक्रमात पर्यवेक्षिका सुवर्णा कारंडे, सीमा साळुंखे, पूजा गायकवाड अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देत असून सुमारे 100 अंगणवाडी सेविकांची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण पोषण भी पढाई भीच्या खटाव प्रकल्प 2च्या पहिल्याच सत्राला आपण सुरुवात केलेली आहे आणि ही आपली पहिलीच बॅच आहे. आपल्या पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यावर 8 प्रकल्पांमध्ये पहिली बॅच कंप्लीट झालेली आहे. आता ही दुसरी बॅच सुरू आहे. तसंच खटाव 2 बरोबरच वाई, त्याचबरोबर पाटण, जावली या ठिकाणी सुद्धा दुसऱ्या टप्प्यातल्या बॅचेस सुरू आहेत. ह्या प्रशिक्षणाचं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे असं आहे की अंगणवाडी सेविकाताईंपर्यंत ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी पोहोचवत आहोत. म्हणजे आजपर्यंत असं बोललं जात होतं किंवा बघितलं जात होतं की अंगणवाडी केंद्र हे खाऊ वाटपाचं केंद्र म्हणून बऱ्यापैकी पालक अजूनसुद्धा मानतात, पण तसं नाहीये. तर बाल विकासाचा हा महत्त्वाचा पाया आहे. हा 0 ते 8 वयोगटाचा. यामध्ये बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी बऱ्याच गोष्टी वृद्धिंगत होत असतात. त्याच्या विकासाच्या टप्प्यावर खूप महत्त्वाच्या गोष्टी मिळत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी सुखकर होण्यासाठी आणि त्या सेविकाताईंपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून बाळांचा विकास होण्यासाठी हे प्रशिक्षण आपण आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी पढाई, पहिल्या दिवशी पढाईचा विषय म्हणजे शिक्षणामध्ये आपण काय काय इन्क्लूड करू शकतो, ते कोणकोणत्या पद्धतीनं आपल्याला उपयोगी येते, कशा पद्धतीनं त्याचं महत्त्व अजून वाढत चाललेलं आहे. दुसऱ्या टप्प्यावर आपण बाळांचा शारीरिक विकास, बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक विकास कसा असला पाहिजे, त्याची मानकं आणि वेगवेगळ्या गोष्टी त्यात अजून इन्क्लूड केलेल्या आहेत. तसंच तिसऱ्या टप्प्यावर आणखी एक वेगळा विषय आपल्याकडे इन्क्लूड होतोय, ज्याच्यामध्ये विशेषतः आपले दिव्यांग बाळं आहेत, म्हणजे दिव्यांग विकसित बालकांच्या मानकांनुसार म्हणजेच आपण 21 मानकं तयार केलेली आहेत, त्यानुसार त्या बाळांचं वर्गीकरण कसं आहे, त्यांना कोणते चॅलेंजेस आपल्याला फेस करावे लागतात, मग आपण कशा पद्धतीनं त्या हँडल करू शकतो, अंगणवाडी सेविका म्हणून, मदतनीस म्हणून आपण कशा पद्धतीनं त्या टॅकल करून पुढं जाणार आहे, ह्यासाठी आपण हे बऱ्यापैकी तिसऱ्या दिवसाचं प्रशिक्षण घेणार आहोत. यामध्ये शैक्षणिक साहित्य निर्मितीचं, ते वापर करण्याचं, त्याचबरोबर वेगवेगळ्या दृष्टीनं बघण्याचं, ते साहित्य वापरण्यासाठी आपल्याला काय करता येईल किंवा कशा पद्धतीने आपण डेव्हलप करू शकतो, बेस्ट आउट ऑफ वेस्ट आपण कसं बनवू शकतो, कमीत कमी खर्चामध्ये शैक्षणिक साहित्याचा आपण वापर आणि निर्मिती कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये इन्क्लूड आहेत. त्याचबरोबर मी सांगू शकते इथे की आज इथं जी संधी मिळाली आम्हाला म्हणजे सेविकाताईंना, ही खूपच मोलाची संधी आहे. ह्या प्रशिक्षणाचा त्यांना खूप पावलोपावली उपयोग होणार आहे. तर ह्या सगळ्या सेविकांनी ह्या सगळ्या गोष्टी अगदीच चांगल्या पद्धतीनं आत्मसात कराव्यात. हे जे प्रशिक्षण आहे, ह्या प्रशिक्षणाबरोबरच आपण म्हणजे प्रशिक्षणामध्ये आपण रॉकेट लर्निंग मार्फत सुद्धा सहकार्य करत आहोत अंगणवाडी सेविकाताईंसाठी. प्रशिक्षणाच्या सुरुवातीला आपण एक रजिस्ट्रेशन फॉर्म, तसेच एक पूर्व चाचणी, त्याचबरोबर काही टेक्निकल सपोर्ट्स आहेत, हे रॉकेट लर्निंग मार्फत करण्यात येत आहे. रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून आपण शिक्षिकांचे ग्रुप तयार केलेले आहेत, त्याला आपण TP group म्हणतो. याच्यामध्ये सेविकांसाठी दररोज वेगवेगळे उपक्रम येतात, वेळापत्रकानुसार उपक्रम येतात. यामध्ये सेविकाताई खूप चांगल्या पद्धतीने ज्या कृती घेतात अंगणवाडीमध्ये त्या पाठवतात ग्रुपमध्ये, म्हणजेच त्यांचे रिप्लाय येत असतात. त्याचबरोबर आपण आता पालक गट पण तयार केलेले आहेत, ज्यामुळे प्रत्येक एका बाळापर्यंत ती कृती त्याच्या वयानुसार पोहोचली जाते आणि त्या पालकांकडून पण बऱ्याच चांगला प्रतिसाद मिळतोय की ज्यामुळे त्या बाळाच्या घरापर्यंत त्याचा अभ्यास, मग तो शारीरिक शिक्षणाचा असू देत किंवा मग बौद्धिकतेचा असू देत किंवा त्याचा अंकगणन असू देत, भाषा विकास असू देत, सगळ्या विषयांवरचा अभ्यास रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून, पालक गटाच्या माध्यमातून प्रत्येक बाळापर्यंत पोहोचवला जातो आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याला प्रतिसाद मिळत आहे.
सेविकाताईंचे पण तेवढेच सहकार्य यामध्ये लाभते, कारण त्या सतत त्या गोष्टींचा फॉलोअप घेत असतात, पालकांची चौकशी करत असतात आणि आर्यांची टीम ही सतत सहकार्यानं आपल्याबरोबर आहे. Thank you.
या ठिकाणी पोषण भी पढाई भी या प्रशिक्षणाअंतर्गत आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प खटाव 2 यामधील जवळजवळ 100 सेविका यांना 3 दिवसीय प्रशिक्षणासाठी आपण बोलवलेले आहे. या प्रशिक्षणात आपण त्यांना बालकांच्या सर्वांगीण विकास म्हणजे शारीरिक विकास, त्याच्यानंतर बौद्धिक विकास, सामाजिक विकास, त्याचबरोबर पोषण आणि पढाई या संदर्भात सविस्तर असं प्रशिक्षण आम्ही प्रकल्पामार्फत आमच्या प्रशिक्षक सुवर्णा कारंडे, लीना साळुंखे, पूजा गायकवाड या पर्यवेक्षिकेंच्या मार्फत सर्व सेविकांना हे 3 दिवसीय प्रशिक्षण आम्ही देत आहोत. आणि या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश हाच आहे की कुठल्याही प्रकारचं मूल हे अप्रगत राहू नये, प्रत्येक मुलाची ही प्रगती व्हावी आणि जेणेकरून त्याच्या पुढील आयुष्यात एक तो सक्षम भारतीय नागरिक बनावा, हा यामागचा उद्देश आहे. आणि निश्चितच या प्रशिक्षणाचा आमच्या सेविकेंना खूप असं मोलाचं मार्गदर्शन या प्रशिक्षणात मिळणार आहे, जेणेकरून त्यांच्या अंगणवाडी कामकाजात त्यांना काम करणं हे सोयीचं जाईल आणि त्यांना विविध प्रकारचं ज्ञान मिळून त्याचा उपयोग त्या अंगणवाडीत येणाऱ्या 3 ते 8 वयोगटातील मुलांसाठी हे निश्चितच उपयोगाचं होईल अशी मी खात्री बाळगते आणि सर्व सेविकांना या प्रशिक्षणासाठी मी हार्दिक शुभेच्छा देते.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.